नमस्कार मित्रांनो, ही एक नंबरची गाय आहे शाहरुख भाई यांच्या फार्मवरील. पाहताय, खूप मोठ्या मापाची गाय आहे आणि शांत स्वभावाची आहे. शाहरुख भाई, काय दर होईल हिचं?
हिची आपण 1,11,000 रुपये किंमत सांगतो.
1,11,000. व्यवहारात बसल्यावर क्षमता काय राहील गायची?
होईन मागं पुढं. 18 ते 20 लिटर दूध दिल गाय.
18 ते 20 लिटर दूध देईल गाय.
हो. मोठ्या मापाची.
आता किती दिवस झाली वेलनी?
सकाळी तर वेली आता.
चिक किती गाय काढलं नाही?
6 लिटरची काढलं.
6 लिटर काढला, म्हणजे 12 लिटर सध्या तिला चिक आहे.
चिक आता 6 लिटरची काढलं ना सकाळी.
6 लिटर काढला. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे मोठ्या मापाची. शाहरुख भाई, हात घालून दाखवा. पाहताय मित्रांनो, शाहरुख भाई काशे खाली बसल्यात. अशा पद्धतीची गाय आहे.
सौद्यात बसले मागं पुढं होईल.
होईल ना?
हो.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर एक नंबरची गाय आहे. पाहताय, अशी मोठ्या मापाची गाय आहे. दुधाची क्षमता आता सध्या 12 ते 13 लिटर चिक निघतोय.
आत्ता 12-13 लिटर चिक निघते तिला.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. पण दूध देईल.
लय मोकळ्या मनाने ते. गायचं माप बघा ना किती आहे.
पहा मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर एक नंबर गाय आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही 2 नंबरची गाय आहे, काय सांगता याचं?
हिची आपण 81,000 रुपये किंमत सांगतो.
81 सांगताय.
हो.
दुधाची काय क्षमता आहे? किती चालू आहे का?
आत्ता 12 लिटर दूध चालू आहे तिला. हो, कारोड आहे खाली.
मोजमाप करून देणार?
मोजमाप करून देऊ 12 लिटर.
दोन टायमाचं मिळून.
दोन टाइम.
मित्रांनो, ही गाय खरेदी करायचं असेल तर दुधाची 100% खात्री आहे. किमती जसं?
फायनल 75,000 रुपये द्यायचे.
75,000.
हो. जातीला प्युअर आहे एकदम. माथा बघा गायचा, सडाची साईज बघा.
आपले कॅमेरा पण सगळं दाखवतील फिरून तुम्हाला गाय. गायचा माथा पण दाखवा, काशीचा आकार दाखवा.
आणि एकदम शांत आहे.
काय होईल किंमत तिची?
फायनल 75,000 रुपये द्यायचे.
75,000ला द्यायची. दुधाची काय क्षमता आहे म्हणले?
दुधाची आत्ता 12 ते 13 लिटर दूध निघू राहिले तिला.
12 ते 13 लिटर निघेल ना?
हो.
ही 4 नंबरची गाय आहे, काय सांगता हिचं?
तिची आपण 71,000 रुपये किंमत सांगतो.
71 यावरच बसले हो.
होईन मागं पुढं.
नक्की?
हो.
दुधाची काय क्षमता राहील तिची?
तरी 12-13 लिटर दूध देईन. चार दात कारोडे.
हा.
जातीची प्युअर आहे. जिथले तिथं चारी साडे जागा तिथले.
जर गाय खरेदी केली, ट्रान्सपोर्टची काय सोय करणार तुम्ही?
ट्रान्सपोर्टची आपण इथून पाठवून देऊ शकतो.
ओके. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, ट्रान्सपोर्टची सोय उपलब्ध आहे. लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकतो. किती होईल म्हणले फायनल?
65,000 रुपये द्यायचे.
65,000.
हो.
सडाची आणि अंगाची 100% खात्री.
Guarantee, हो.
वेल्यानंतर दुधाची.
हो.
मित्रांनो, ही गाय 4 नंबरची, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
आणि शांत आहे एकदम.
शांत आहे. पाहताय अशा पद्धतीची, कसल्याही प्रकारची हालचाल नाही. स्वतः यायचं, अशा पद्धतीने चेक करायची, गाय खरेदी करायची.
खरेदी करायची.
शाहरुख भाई, 5 नंबर गाई आहे, काय लावलं हिचं दर?
हिची आपण 75,000 रुपये किंमत.
75,000. यावरात बसल्यावर दुधाची काय क्षमता राहील?
होईल मागं पुढे. 14 ते 15 लिटर दूध दिले.
14 ते 15 लिटर दुधाची खात्री देत आहे.
हो.
किती वेताची आहे?
हे सेकंड लॅक्टेशन आहे.
सेकंडची. पाहता मित्रांनो, गायचं काशेचा आकार पहा आणि गायची क्वालिटी पहा.
आणि एकदम समाधान आहे, शांत बी आहे, एकदम प्युअर.
मागणी झाली गायची?
हो, मागतात ना.
मागतात का?
हो.
कशी मागतात?
65 67ला मागत.
काय होईल बरं फायनल?
फायनल 71,000 रुपये घ्यायचे आपल्याला.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल, ही 5 नंबर गाय आहे, लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. गायचा स्वभाव पाहून घ्या.
एकदम शांत आहे.
शाहरुख भाई, 6 नंबर गाय आहे, काय सांगता याचं?
हिची आपण 65,000 रुपये किंमत सांगतो.
65,000 सांगताय. का बरं हिची किंमत जास्त सांगताय?
गाई ओरिजिनल आहे ना.
ओरिजिनल आहे.
गाईचा माथा बघा, क्वालिटी बघा, चारच दात कारोडे.
4 दात कालवडी, पायरोज म्हणायचं.
हो.
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा.
जातीला प्युअर आहे.
गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. अशा पद्धतीची गाय उपलब्ध आहे. काय होईल फायनल तिचं?
हिची 61,000 रुपयाला देऊ आपण.
61,000 रुपये देता का?
हो.
क्षमता किती राहील तिची?
तरी 10 प्लस मोठ्या मापाची आहे ना.
पहिल्या रोज म्हणल्यावर 10च्या पुढे देईल का? पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर ही 6 नंबर गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि लगेच खरेदी. शाहरुख भाई, ही 7 नंबर गाय, काय सांगता याचं?
हिची आपण 71,000 रुपये किंमत सांगतो.
काय खासियत काय?
ही गिर मध्ये काजळी गाई आहे.
गिरमध्ये सुद्धा काजळी असतात का?
हो, असतेच ना. बघा ना, कान काळे आहे, डोळे काळे, नाक काळी आहे, ती शिपूट काळी आहे, खुऱ्या काळे आहे.
पाहताय मित्रांनो. मित्रांनो, गाय पूर्णतः पांढरी आहे आणि तिचे चारही नख काळे आहेत, कान काळे, डोळे काळे, शिंग काळे, शिपूट गोंडा काळा आहे. तिला काजळी म्हणलं जातं का?
हो, काजळी.
पाहताय मित्रांनो, आपल्याकडे खिल्लारमध्येच आपल्याला माहिती आहे काजळी आहे. देशी गाईमध्ये काजळी गाय गिरमध्ये सुद्धा असते. तुम्हाला अशी गाय खरेदी करा, काय किंमत होईल?
तिची आपण 65,000 रुपये फायनल द्यायची.
65,000 फायनल देत आहे.
हो.
क्षमता?
तरी 13-14 लिटर दूध देईल काही.
दुसरं येते का तिसरं?
हो, दुसरं दुसरं.
पाहताय मित्रांनो, गाय खूप मोठ्या मापाची आहे. खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. मागणी झाली?
मागत आहेत ना.
कशी मागते?
55-60ला मागत.
55-60ला मागते. मित्रांनो, गायची ठेवण पहा. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. थोडीशी क्रॉसमध्ये नाही का शाहरुख भाई?
90%.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि खरेदी करा.
शाहरुख भाई, या गायचं काय सांगताय?
हिची आपण 61,000 रुपये किंमत सांगतो.
61 सांगताय.
हो.
फायनल काय होईल?
55,000 रुपये फायनल.
55,000 फायनल. त्याची ब्रीड कोणती?
एक काँक्रेज मध्ये.
काँक्रेज.
गोल्डन.
गोल्डन काँक्रेज मध्ये. पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल लगेच संपर्क करा. दुधाची क्षमता?
12 दिवस.
12 त्या आसपास.
हो.
किती दिवस बाकी आहे?
एक 8 दिवस गेले.
किती वेळ येत असेल?
सेकंड लॅक्टेशन.
सेकंडचे.
हो.
पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर संपर्क करा. किंमत काय होईल फायनल हो?
55,000 रुपये फायनल.
55,000, ओके. पहा मित्रांनो, सर्व साईडने दाखवतो तुम्हाला. गायची क्वालिटी पहा. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून ही गाय खरेदी करा. शाहरुख भाई, हिचं काय होईल हो?
हिची आपण 51,000 रुपये किंमत सांगतो.
51,000. ह्या गायची कमी कसं का सांगताय?
हिला कारण की 1 ते 1.5 महिना टाइम आहे जाण्याला.
मग टाइम असल्यामुळे हिची किंमत कमी केली.
कमी. हा.
नाही तर 60-65 हजार हिची झाली असती.
हो, 65-70 हजाराचा माल आहे.
हा, काय होईल फायनल?
फायनल 2-3 हजार रुपये कमी होते.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल, पाहताय मोठ्या मापाची गाय आहे, पण किंमत कमी सांगता शाहरुख भाई, का तर महिनाभर टाइम आहे तिला जवळजवळ.
हो.
बरोबर.
महिना ते 1.5 महिना.
1.5 महिना. दुधाची काय क्षमता राहील तिची अंदाजे?
तरी 14 लिटर पिळलेली आहे पहिले त्याला.
असं आहे का?
हो.
आता दुसऱ्या येताला आहे का?
हो, दुसऱ्यांदा.
कलर कोणता आहे हा?
लाल कलर मध्ये सर.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. गायची क्वालिटी पहा.
शांत बी आहे.
शाहरुख भाई, हिचं काय सांगताय हो?
ही दोन दात कारोड आहे, पहिला रो.
किमतीच कसं होईल?
तिची आपण 45,000 रुपये किंमत सांगतो.
45,000. किती दिवस बाकी?
हिला एक 15 दिवस टाइम.
15 दिवस टाइम आहे.
हो.
काय होईल फायनल?
फायनल आपल्याला 41,000 रुपये.
41,000 द्यायची. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. पाहताय, शांत स्वभावाचे पहिल्या कवचित असतात ना?
कवचित घेते, काही काही नाही.